आम्ही शेळीचा रेट असा ठरवतो की आमची एक शेळी साधारणतः दिवसाला एक लिटर दूध प्लस तिचे पिल्लू एक किंवा दोन पिल्लू असेल तर ते साधारणतः तीस ते चाळीस हजारला विकलं जातं. ती शे साधारणतः ती एक शेळी आम्ही सत्तर ऐंशी हजार रुपयाला विकू शकतो. नमस्कार, मी शैला नरवडे. माझं गाव सविंदणे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. आम्ही सकाळ पेपरला ही बातमी वाचली होती की बोर सहा एक सहा महिन्याचं बोर नर वीस हजार रुपयाला विकलं गेलं. मग त्यानंतर आम्हालाही वाटलं की आपणही असा व्यवसाय करावा. मग त्यानंतर आम्ही आधी साध्या शेळ्या पाळल्या होत्या, आपण आपल्या इथले ब्रीड होते. त्यानंतर आपण राजस्थानवरून एक लॉट आणला होता, त्यातल्या काही दगावल्या. मग आमच्या आई बोलल्या की आपण आपल्याकडेच पैदास करू आणि आपणच तशा शेळ्या तयार करू. मग आम्ही आमच्याकडेच सुरुवात केली. तर त्यावेळी आम्ही बोरच्या तीन शेळ्या घेतल्या आणि नारायणगावला जी संस्था आहे रेन, त्यांच्याकडून आपण चार सानेंच्या शेळ्या घेतल्या आणि एक नर घेतला. किंवा वातावरणानुसार त्यांच्यात काय बदल होतात किंवा त्यांना कुठले आजार, ताप येतो खूप हीट असेल किंवा पावसाळ्यात त्यांना जुलाब जास्त होतात. सानेन शेळी एकतर दिसायला खूप सुंदर असते आणि अजून एक प्लस पॉइंट म्हणजे तिचं दूध देते ही शेळी. आणि हे दूध पण म्हणजे इतर शेळ्यांच्या तुलनेत पाहिलं तर आपल्या म्हणजे लोकल ब्रीडच्या तुलनेत पाहिलं तर ते जास्त आहे. आणि ह्या शेळीचं अजून एक मुख्य वैशिष्ट्य म्हणजे ती बाराही महिने दूध देऊ शकते. म्हणजे आपण जर तिला मेंटेन केलं व्यवस्थित खाणं पिणं तर ती तिचं पहिल्या वेतापासून दुसऱ्या वेतापर्यंत पण ती दूध देते. आता आमच्याकडे लहान मोठे एकशे पंच्याहत्तर आहेत, त्यातल्या एकोणपन्नास शेळ्या आहेत, एकोणतीस आपल्याकडे बकरे पण आहेत आणि छोटे नर मादी आहेत. त्यांचं व्यवस्थित खाणं मेंटेन केलं तर आपल्याकडे चार लिटर पर्यंत पण ह्या शेळ्यांनी दूध दिलेलं आहे. चारा आपण हिरवाई टाकतो. आता वातावरणात जसं वातावरणानुसार जो चारा जास्त उपलब्ध असेल तो त्या दिवसांमध्ये जास्त वापरायचा आणि जो कमी मिळतो तो कमी वापरायचा. म्हणजे त्यानुसार व्यवस्थापन करावं लागतं. की आता उन्हाळ्यात हिरवा चारा घालणं चांगलं असतं का तर त्यांना म्हणजे थंड आणि पाण्याचं प्रमाण वाढतं. आणि पावसाळ्यात आपण सुका चारा जास्त वापरतो कारण हिरव्या चाऱ्यावर त्यावेळेस वेगवेगळे किडे किटाणू पण असतात, त्यामुळं फूड पॉयझनिंग ह्या गोष्टी होतात. सध्या आम्ही मका देतो आणि गवत ते गवत आणि प्लस तुती देतो आणि दसरथ घास, मेथी घास पण असतात, पण ते म्हणजे वेळेनुसार चेंजेस करतो आम्ही. सुक्या चाऱ्यामध्ये सोयाबीन, तूर, हरभरा, भुसकट असतो आणि अजून म्हणजे खुराक असतो. सुक्या चाऱ्याचं साधारणतः एक किलो दिवसाला असतं. ओला चारा दोन ते तीन किलो देऊ शकतो आपण दिवसाला. आणि खुराक हा लहान म्हणजे एजनुसार, वयानुसार आपण दिला जातो. लहान पिल्लांपासून ते मोठ्या शेळ्यांपर्यंत पन्नास ग्रॅम ते पाचशे ग्रॅम पर्यंत आपण एक वेळ खुराक देऊ शकतो. खुराकामध्ये आपण चुनी देतो, मका देतो आणि पेंड. पेंड ही सगळ्या प्रकारची असते आमच्याकडं. शेंगदाणा असते, सूर्यफूल असते, करडई असते, ते सगळं मिक्स करून आपण त्या त्या प्रमाणात आपण दिले जातं. आपण ऑल ओव्हर म्हणजे इंडियात आपण शेळ्या विकलेल्या आहेत वेगवेगळ्या राज्यांमध्ये. त्यात कर्नाटक आहे, तेलंगणा आहे, एम पी आहे, काश्मीर प-, काश्मीरपर्यंत पण गेलेले आहे, केरळमध्येही गेलेले आहे, दार्जिलिंग वगैरे अशा ठिकाणी आपण विकलेले आहेत. आपल्याकडे शक्यतो फार्मर ज्यांना सुरुवात करायची शेळी पालनाला वगैरे ते घेतात, किंवा आधी त्यांच्याकडे आहेत आणि वेगळं ब्रीड पाहिजे म्हणजे वेगळी जातीची शेळी म्हणून तेही लोक घेतात. आणि काही शौकीन लोक घेतात, कारण ते सानेन शेळी ही दिसायला सुंदर किंवा त्यांचे नरही सुंदर असतात. काही खत आपण आपल्याच शेतात टाकतो आणि जसे, अं, म्हणजे गिराईक येईल तर आम्ही विकतो. आणि एक ट्रॅक्टर साधारणतः सहा ते साडेसहा हजार रुपयाला विकतो आपण. आता सुरुवातीला आम्ही बरेच ठिकाणी, अं, स-, हे स्ट्रक्चर पाहायला फिरलो बरेच फार्ममध्ये, तर त्यानुसार आम्ही बघून बघून असं बनवलेलं आहे की प-, आपला गोठा पूर्ण शेळीसाठी पूरक, तिला जे वातावरण हवं त्यासाठी पूरक असा हवा, अं, म्हणजे पूर्ण हवा खेळती राहावी आणि तिचं संरक्षणही व्हावं या दृष्टीने आम्ही हा गोठा बनवलेला आहे. पॅलेट जे बनवलेत आपण ते समजा पावसाळ्यात खूप ओलं होत असेल किंवा तिला शेळीला नेहमी उंच जागा आवडते बसायला, मग ती त्याच्यावर जाऊन बसते, म्हणजे का-, त्यांना कम्फर्टेबल फिलिंग व्हावं, पाऊस असो उन्हाळा असो, त्यासाठी ते बनवलेले आहे. दहा शेळ्यांसाठी आपल्याकडे अकरा बाय अठराचा कप्पा आहे, त्याच्यात एक नर आणि दहा शेळ्या असं राहू शकतात. महिन्याचं आपण साधारणतः दोन ते अडीच लाखापर्यंत दूध विकतो, त्यातला आपला एक लाख ते सव्वा लाख पर्यंत खर्च होतो. जो फार्म मेंटेनन्स असतो तो तर असतो, तो वेगळा खर्च असतो, तो कधी अचानकही जास्तही असतो कमी असतो. तर सध्या जे दूध विकतो आपण ते एकशे पंच्याहत्तर रुपये लिटरने. आता काही औषधांमध्येही हे दूध वापरलं जातं आणि स्पेसिफिक साधारणतः म्हणजे कुठलाही आजार असं नाही, पण पेशी कमी जास्त होणे त्यामध्ये शेळींचं दूध वापरलं जातं त्या आजारांसाठी. जे लोक औषधं वगैरे स्किन डिसीजसाठी वगैरे बनवतात किंवा असं कोणाला पचनाचे विकार वगैरे असेल तर त्या शेळीचं दूध हे पचायला हलकं असतं इतर दुधांपेक्षा. तुम्ही पूर्ण व्यवस्थापन लावून जर हा धंदा केला तर हा धंदा तोट्यात जात नाही. लिमिटमध्ये करायचा, आपल्याकडे तेवढं म्हणजे लेबर पॉवर असेल तर करू शकता तुम्ही किती मोठा.